आवय बरेच तक्रार प्राप्त झालेली आहे परंतु सध्या आम्ही वारंवार जे आवडधंदे आहेत जे काय असेल मटकं असेल कि इतर प्रत्येक पुढे खेळत असतील जशी माहिती मिळेल तशी आम्ही आमची टीम पाठवून कारवाई केलेली आहे एक गेल्या वर्षाचं पूर्ण अभिलेख पाहतात की पूर्ण आकडेवारी बघतात खूप कारवाई केलेली आहे यावर आणि आवय लगाम घटलेलं आहे तरी देखील जे कोणी चोरून लपुके करत असेल काही नागरिकांना देखील आम्हा आहे जे कोणी चोर लपून काही करत असेल आम्हाला कळवा आम्ही त्याचं नाव गोपनीय ठेवू आणि त्याचं कारवाई नक्कीच करू तसेच हॉटेल व्यावसायिक वगैरे लॉजिंग वगैरे त्यावर देखील अवैध बाबत वारंवार त्याच्यात होतात त्यामुळं आम्ही रोज दिवसा आणि रात्री रोज संपूर्ण लॉजिंग चेक करत आहोत सध्या तरी आम्हाला काही आढळून आलं नाही यापूर्वी देखील अशा प्रकारे वेशवश्यकर्त्यांनी आढळून आलेल्या हॉटेलवर आतापर्यंत चार ठिकाणी चार हॉटेल आम्ही कारवाई केलेली आहे आणि भविष्यात देखील जर मिळालं आलं शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करणार आणि त्या लोकांची भेटी गुंतवणूक मी समजून सांगितलेलं आहे किंवा मला जर मिळाले तर खूप मोठी कारवाई होईल आणि आपले हॉटेल टायमस्टी बंद करण्यात येईल आणि इतर देखील रंदी काय असेल रेती असेल काय असेल जशी माहिती मिळेल तर आत्तापर्यंत वेळ भरपूर कारवाई आम्ही केलेली आहे आणि भविष्य देखील आम्ही करणार आहोत सर तक्रार करण्यासाठी आपला काही हेल्पलाईन नंबर आहे का नाही डायरेक्ट माझा नंबर आहे भरपूर लोकांचा नंबर आहे जवळपास प्रत्येक गावामध्ये माझे नंबर दिलेले आहेत माझे नंबर द्या त्याचे नाव आम्ही गोपनीय ठेवू किंवा एकशे बारा नंबर हेल्पलाईन नंबर आहे पोलीसचा एरी टाइम इमारशी काही माहीत असेल एकशे बारा नंबर कॉल जरी केला तरी देखील पोलीसची मदत शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचून जाईल आपण याबद्दल काही आवाहन करू शकता का, का परत माझं देखील बंदापूर तालुक्यात जनतेला आव्हान आहे की आपल्याला कुठलेही धंदे तो काही मिळून आल्यास किंवा दारू वगैरे काही मिळून आल्यास तात्काळ आमच्या संपर्क करावा आणि माहिती द्यावी त्याचे नाव आम्ही गोपनीय डू हे त्याचं नाव देखील कोणाला माहीत होणार नाही त्यात कारवाई शंभर टक्के केली आणि तालुक्यातील शंभर टक्के आवय धंदे बंद आहेत आणि जे काही चोर लोक चालू असेल ते शंभर टक्के कारवाई केली जाईल